मंडळी नमस्कार. Bigg Boss Marathi season पाचच्या कालच्या एपिसोडमध्ये काय झालं तुम्ही नक्कीच पाहिलं असेल. हा वीक आहे जो फॅमिली वीक म्हणून सुद्धा गाजवला जाणार आहे, कारण दिवस राहिलेले आहेत फक्त अकरा ते बारा आणि या अकरा ते बारा दिवसामध्ये बिग बॉसला उरकून टाकायचा सगळा कार्यक्रम. तर त्याच्यासाठी पत्रकार परिषद झाली या आठवड्यामध्ये. या आठवड्यामध्ये फॅमिली वीक पण चालू आहे. त्यामध्ये अंकिता वालावलकरचे आईबाबा येणार आहेत, अभिजित सावंतच्या मुली येणार आहेत व आणि बायको येणार आहे, ते आपण काल पाहिलेलंच आहे. त्याच्यानंतर डीपी दादांचे वडील जे की त्यांचं जे वडील कधीच त्यांना असं हे बघत नव्हते, ते वडील काल आलेले आणि त्यांनी भाऊक करून टाकलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्राला. असा हा फॅमिली वीक. तर त्यामध्ये पाहायचं जर उत्कुटता उत्कंठा जी लागलेली आहे आपल्याला सगळ्यांना, उत्सुकता जी लागलेली आहे ती सूरजचं घरून कोण येते आणि सूरजच्या बाबतीत काय घडते ही पाहण्याची. तर या आठवड्यामध्ये फॅमिली वीक आहे, त्याच्यामुळे निक्की तांबोळीची आई आलेली आहे आणि आईने सगळा गेम फिरून टाकलेला आहे निक्की तांबोळीचा. निक्की तांबोळीचा आजचा प्रोमो जर तुम्ही पाहिला असेल नसेल तर नक्की जाऊन पहा, कारण निक्की तांबोळीची आई आलेली आहे आणि निक्की तांबोळीला दिलेली आहे निक्की तांबोळीला तिच्या आईने न्यूज की निक्की अरबाजची ऑलरेडी एंगेजमेंट झालेली आहे. निक्की तांबोळीने डोक्याला हात लावून मनातल्या मनात काय काय बोललं असेल तुम्ही ओळखून घ्या मित्रांनो. आणि त्याची जी कपडे आहेत ना अरबाजची आठवण म्हणून ठेवलेली, ती एका काळ्या पिशवीमध्ये गुंडाळली आणि ती उचलून स्टोररूममध्ये नेऊन ठेवलेली आहे. त्याचा कपसुद्धा तिथं ठेवलेला आहे. आणि हे सामान तुम्ही तिकडं काय करायचं ते करून टाका, मला त्याच्याशी काही संबंध नाही, असा डायरेक्ट निक्की तांबोळीने जयघोष करून टाकलेला आहे मित्रांनो. ही घडलेली आहे गोष्ट आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला नक्कीच पाहायला मिळणार आहे. तर तुमच्यासाठी खास होत ही बातमी की निक्की तांबोळीचा आणि अरबाजचा जो आपण खेळ पाहिला आणि जे नातं पाहिलं ते निक्की तांबोळीच्या आईच्या एका वाक्याने होऊन टाकलेलं आहे. काय करायचं त्या अरबाजनी, एवढं चांगलं खेळून घराबाहेर पण गेला निक्कीमुळं आणि आता बसला डोक्याला हात लावून, नाही का अरबाज? विचार कर, माणसं आणि माणसाची नाती ही अशीच असतात की मॅन्युप्युलेट कुणी केलं तर ते नातं तुटायला वेळ लागत नाही. त्यासाठी तुला वाटत होतं किती जणांनी तुला समजून सांगितलं पण तू नाही ऐकलं, शेवटी जे व्हायचं तेच झालं. आता तू आणि तुझं ते नातं बघा काय होते ते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि निक्कीबद्दल तुम्हाला काय वाटतं, अरबाजबद्दल तुम्हाला काय वाटतं, सूरजच्या फॅमिलीबद्दल काय वाटतं, बाकीच्या सगळ्यांच्या फॅमिलीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. सूरज चव्हाणला वोटिंग करायला सुद्धा विसरू नका, कारण मराठमोळा साधा भोळा प्रामाणिक मुलगा आहे आणि त्याला वोटिंगनुसार आपल्याला विजयी करायचा आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.